आज अ, आम्ही सन्मान्य राजसाहेब ठाकरे, सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे आणि सन्मान्य शरद पवारसाहेब यांनी यांच्या युतीला समर्थन करण्यासाठी आम्ही प्रवीणा मोरजकर ताई यांचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की आज तिन्ही पक्षांनी जो उमेदवार दिलेला आहे तो सक्षम आहे, शिक्षित आहे. आज मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला जर वाचवायचं असेल, मराठी अस्मिता वाचवायची असेल तर या युतीलाच सर्व जनतेने सुद्धा समर्थन द्यावं आणि मतदान करावं. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार जो युतीचा उमेदवार असेल त्याला संपूर्ण पाठिंबा देणार आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहणार आहोत. आम्ही सर्वच विधानसभेतील पदाधिकारी त्यांचा प्रचारसुद्धा दररोज मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून करणार आहोत.
वीस वर्षानंतर उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र आलेले आहेत, त्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
आज त्यांचा कौटुंबिक वाद बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी जर राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र येऊ शकतात तर आम्ही सुद्धा सर्व पदाधिकारी, जनता सुद्धा, मराठी जनता सर्व एकत्र येण्याचा प्रयत्न करू आणि अशा उमेदवारांना महानगरपालिकेमध्ये पाठवू.